मी भारती सुरेश बिराजे, कार्यकारी अभियंता, बांधकाम विभाग, जिल्हा परिषद सांगली. माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शंभर कलमी कार्य कार्यक्रमाअंतर्गत स्वच्छता मोहीम राबवणे हा एक मुद्दा होता. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद सांगलीच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती धोडमिसे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जिल्हा परिषदेतील सर्व विभागामध्ये महास्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सर्व कार्यालयामधील जे डेड स्टॉक अथवा जे रद्दी पेपर होते ते एकत्रित करून त्याचं निर्गतीकरण करण्यासाठी पाठवलेलं आहे. सर्वसाधारण एक ते सव्वा टन कचरा गोळा झाला असून तो विहित मार्गाने आम्ही त्याचं निर्गतीकरण करत आहोत. तसेच या अभियानांतर्गत सर्वही दहा तालुक्यामधून स्वच्छता मोहीम राबवण्याचे आदेश माननीय तृप्ती धोडमिसे मॅडम यांनी दिले होते. त्या अनुषंगाने सर्वच दाही तालुक्यामध्ये पंचायत समिती कार्यालयामध्ये आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तेथूनही जो काही कचरा गोळा झाला असेल तो विहित मार्गाने निर्गत करत आहोत. तसेच एका दिवसापुर पुरताच हा कार्यक्रम न राबवता दर शुक्रवारी एक तास आपल्या स्वच्छतेसाठी देऊन आपले कार्यालय कसे स्वच्छ ठेवून आपल्या कार्य आपलं का काम करण्यासाठी तिथलं वातावरण उत्साहित ठेवण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही पुढे राबवत आहोत.